काम पडले आणि गेले निघून. एकोणतीस साल गेलं, पण मनामध्ये पण देवानं सांगितलं मी म्हणजे काम होणार आहे हा विश्वास होता. साल एकोणीशे तीस ला मामाची बकरी पुन्हा आली आणि आदमापुरामध्ये जशी आली तशी मामा आदमापुरामध्ये आल्याची बातमी सरकारला पोचली आणि सरकारच्या घराकडे मामा मामा येत होता. सरकारने बघितलं आणि आज सांगायला बायकोला गेले, ओवाळाने ताट घ्या, तुळशी घ्या, पाणी घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या, बसाय टाका. आणि मी मामाला घेऊन येतो म्हणून बाहेर आले, मामा निघून गेले होते. इकडं तिकडं बघितलं, मामा कुठं दिसत नव्हते. अरे वाऱ्याच्याही पेक्षा गती मामाची जास्त होती, वाऱ्याच्या पेक्षाही गती मामाची जास्त होती. मामा चार चार बोट वरनं चालायचं, माझ्या पायाला कधी चिखल लागत नव्हता. काय ताकद या कलियुगामध्ये माझ्या देवाची महाराज आहे का? ठीक आहे, भरा भरा भरा, ह्या गल्लीत फिरतोय त्या गल्लीत बसतोय, सरकार फिरत्या, मामा कुठं भेटा, मामा गुम झाला, बारा वाजून गेले होते.
काय बापू निघाला.
काय मग शेवट सुतार सरकार शिरले तर सुतार पार्टीमध्ये मामा एका लाकडावरती बसले होते, पुढे चार पाच पळायला लागलं, बैल म्हणले
जय बाळू. हा हा हा. हो. काय रेंज नाही तुमची तर काय रे
आणि बसवल्यावर मामा बोलू लागला. हा जोडलं होतं सरकारने, आज जोडलं होतं.
रेंजचा प्रॉब्लेम.
ए बाई, बसा खाली, बसा खाली.
धाडस केलं का?
त्याचा पार्टनर आहे बघा,
बोलू नका कोणी अजिबात. मग तुम्ही चार माणसांनी तुमच्याकडे बघायचं, आम्ही
तालमीतला पार्टनर आहे ती. दोघं सांगत
हा, बरोबर.
काय मारायचं काय? हा
अजून बी
मनाला
तब्येत तब्येत काय?
जायचंय बघ.
ऐकायचं, पण चार माणसाला ऐकायचं असतं ना.
आता गाडी लाव तुला बसून. तुला काय करायचं?
मामाच्या दिवशी समाधी का तुमच्यापर्यंत पोहोचावा.
सारखा.
आपला माणूस आहे का?
मग मग काय आपलं जाय जायला परात.
भाड्याची गाडी चार बरोबर.
इरपतीची माझ्या हातात होती.